नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. मित्रांनो, तब्बल दोन वर्षांनी व्हिडिओ काढतोय. व्हिडिओ काढले नसते काही कारणास्तव मी व्हिडिओ काढणं बंद केलेले, पण आज व्हिडिओ काढण्याचं मन झाला, कारण की आज आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचं जन्मस्थळ म्हणजे किल्ले शिवनेरी या ठिकाणी आलो आहे. तर जेवढं शक्य होईल तेवढं मी किल्ल्याच दाखवतो आणि माहिती सांगतो.
नमस्ते मित्रांनो, आज आपण इथं आलोय शिवनेरी किल्ल्यावरती. इथं बघा, अतिशय सुंदर आणि गार वातावरण, पण जरासं ऊन असल्यामुळे जरा आमच्या मित्राला त्रास होतोय.
जय शिवराय. खूप दिवसांनी आता व्हिडिओ बनवतोय, जवळजवळ तब्बल दोन वर्ष आला असून व्हिडिओ काही कारणास्तव व्हिडिओ नव्हतं बनवत मी, पण आज व्हिडिओ बनवूशी वाटले, कारण आज आम्ही आपल्या आपल्या आराध्य दैवत छत्रपती श्री शिवाजी महाराजांचा जिथे जन्म झाला त्या किल्ल्यावर आज आपण आलेलो आहे, किल्ले शिवनेरी. तर जेवढं माझ्याकडनं पॉसिबल होईल तेवढं मी दाखवतो. शिवनेरी हा किल्ला पुणे जिल्ह्यातील जुन्नरजवळ असलेला एक ऐतिहासिक किल्ला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचे जन्मस्थळ म्हणून हा किल्ला जगप्रसिद्ध तर आहेच, पण महाराष्ट्राच्या इतिहासात या किल्ल्याचे एक वेगळे स्थान आहे. जुन्नर शहराच्या जवळ हा किल्ला त्रिकोणी आकाराचा चारही बाजूंनी उंच कड्यांनी वेढलेला आहे.
नंदलाला रे गोपाला, जाऊ दे रे मला.
किल्ल्यावर पोहोचण्यासाठी सात दरवाजे लागतात आणि किल्ल्यात पाण्याची टाकी, शिवाई देवीचे मंदिर आणि जिजाबाई आणि महाराजांचे एक स्मारक आहे.
त्याचा हात मोडून आपलं काय पुढे.
सारी कांच्या पण इथपर्यंत यायची, हे चालू ना मागायचं वासना करायची.
एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस या दिवशी या किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला. किल्ल्याच्या चारही बाजूंनी उंच कडा व चढण्यासाठी अतिशय अवघड जागा असल्यामुळे या किल्ल्यावर हल्ला करणे हे कठीणच आहे.
नमस्कार मित्रांनो.
तिथं काय तर आहे रे. हा.
शिवनेरी किल्ल्यावर जर तुमचे यायचे ठरले तर मुंबईहून जर तुम्ही येत असाल तर माळशेज घाट पार पार केल्यावरती साधारणतः आठ ते नऊ किलोमीटर अशी एक पाटी रस्त्याच्या कडेला लावलेली दिसते. हा मार्ग गणेश खिंडीतून शिवनेरी किल्ल्यापर्यंत जातो. या मार्गावर या मार्गाने जर तुम्ही येत असाल तर मुंबईहून तुम्हाला साधारणतः एक दिवस लागतो आणि जर पुण्याहून जर तुम्ही येत असाल तर नारायणगाव या मार्गे तुम्ही येऊ शकता. पुणेमधून नारायणगाव साधारणतः पंच्याहत्तर किलोमीटर पंच्याहत्तर किंवा ऐंशी किलोमीटर एवढ्या अंतरावर असेल. तर मी.